आदिवासी देवों को न्याय दो। न्याय दो, न्याय दो। आदिवासी देवों को न्याय दो। न्याय दो, न्याय दो। आदिवासी देवों को न्याय। अरे आले रे आले, आदिवासी आले, आले रे आले, आदिवासी आले, आले रे आले.
जोहार. अं, मला ही दोन शब्द बोलायचे आहेत आज. अ, सरांनी सर्व आहेत म्हणून बोलायचं आहे दोन शब्द. काल आम्हाला अ, गावकरी म्हणून चार पाच जण व्यक्तींना बोलवलं होतं. अ, काका होते, अ, बाला होते, म्हणजे चार पाच जण आम्ही व्यक्ती होते. पोलीस प्रशासन यांनी सांगितलं की अ, तुम्हाला हे आंदोलन करता येणार नाही, कारण की आचारसंहिता लागल्यामुळे अ, जर तुम्ही आंदोलन केलं तर तुमच्यावर अ, केस फाईल होईल. तरीसुद्धा मी सरांना सांगितलं, सुनील सरांना सांगितलं का सर असं असं आहे, काय करूया? तर सर बोलले का तुमच्या गावकरी म्हणून अ, कोणाचं नाव दे देणार नाही मी. मी माझ्या अंगावर काय झाले ते मी माझ्या अंगावर केस कंप्लेंट सादर करून घेईन बोलते. तुम्ही ह्याच्या तुमच्या गावकरी म्हणून कोणाचा सहभाग राहणार नाही, काही झालं तरी. मग हे आपल्यासाठी, हे आपली संघटना आज आपल्यासाठी सर्व उभे आहेत, मग आपल्याला कशाला घाबरायचं आहे? बरोबर आहे ना? आपल्या गावातून नको नको ते विषय निघतात का आम्हाला हा प्रूफ द्या, काय झालंय, ग्रुपवर मेसेज येतात बरेचसे का तुम्ही मला आम्हाला पोच द्या, हे द्या. अरे दु दुसरी माणसं, आपली जातीची माणसं, संघटना आपल्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, तर आणखी काय पाहिजे? मला तुम्हाला हेच सांगायचं, जो कोणी चुकी करत त्याला तुम्ही समजवा. हे तुम्ही आप आपसा आपसामध्ये भांडत राहाल तर गाव पुढे जाणार नाही. आज माणसं आपली आली, सांगून सांगून आलीत, पण याच्यापेक्षा डबल माणसं आपली आज घरी कामाला गेलेली आहेत, न सांगता पण सकाळी कामावर गेली. मामू बरोबर ना? बरोबर आहे ना? सकाळी कामावर गेली. अरे आम्ही दहा दहा पंधरा पंधरा दिवस जेव्हा जेव्हापासून हे देवाचं अं, विटंबना झालेली आहे, कामावरचा न विचार करता आम्ही दरवेळेला इथे उभ्या उभे आहोत. हे आहेत, दिनू आहेत, मनोज भाई आहेत, सर आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा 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 मीटिंग झाली तेव्हा तेव्हा ही दहा पंधरा व्यक्तीच आलेले आहेत इथे. आणि जी बावा बावीस जणांची आपली गावात कमिटी नेमलेली आहे ती प्रत्येक मीटिंग अटेंड करून तुम्हाला सांगते. पण प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगणं म्हणजे कुठे ना कुठे समोरचा व्यक्ती क्लू देणं म्हणजे चुकीचं आहे, मग तो शातीर होतो पुढे जाऊन. म्हणून तुम्हाला काही गोष्टी आम्हाला सांगायला थांबावं लागतं. पण जर मेजर काही असेल तर ती तुमच्यापर्यंत गोष्ट आम्ही पोहोचवू. तर मला हेच सांगायचं आहे, बस दोन दोन गोष्टी तुम्हाला तेच सांगायचं आहे. तुम्ही आपापसामध्ये वाद करून, आपण जातीमध्ये आहोत, जातीत राहतो, हे गोष्टी लक्षात घेऊन आपल्या वाघोबासाठी उतरा, बस माझं हेच म्हणणं आहे. आणि जो काम करतो व्यवस्थितपणे त्याला तुम्ही प्रतिसाद द्या. तुमची ताकद तीच आमची ताकद आहे, आपल्या गावाची ताकद आहे. आणि आपल्या आपल्यासाठी सर सर्वप्रथम उभे आहेत, एक आपली संघटना उभे आहेत, कीर्ती मॅडम आहेत, आणखी बरेचसे कार्यकर्ते आहेत, ते आपल्या वाघोबासाठी उभे आहेत, प्रत्येक प्रत्येक अ, क्षणासाठी उभे आहेत. आणि आपल्यासाठी केस त्यांनी त्यांच्या अंगावर घेतली. काल माझ्यासमोर त्यांनी लेटर घेतलं, मला वाईट वाटलं खूप का अनिल तू अ, अं, तुम तुम्ही कोणाचं नाव नका टाकू, माझ्यावरती हे करा. ऑलरेडी त्यांच्याकडे लेटर दिलेलं आहे पोलिसांनी का तुम्ही एक इथे घेऊन आले तर तुमच्यावरती केस फाईल होईल असं. आणि ते लेटर माझ्यासमोरच घेतलं त्यांनी. मग ते आपल्यासाठी एवढं करतात तर आपणही थोडा पुढाकार केला पाहिजे की नाही? केला पाहिजे की नाही? म्हणून मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढाकार करा. आता जेणेकरून आता हा गोष्ट निघाली गोठणपूर आणि गोठणीपाडा, हा सर्वप्रथम आपला विषय आहे. हा तर विषय आहेच वाघोबाचा, पण हा पण विषय कुठे ना कुठे अ, विषय करून धरून पुढे न्यावा असं काका माझं मत आहे. तुम्ही कमिटीचे अध्यक्ष महत अ, आहेत.
आपण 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 स्वतःहून तिथे बोर्ड लावणार आहोत आपल्या पैशाने, गोठणपाडा म्हणून, आणि सगळ्यांनी इथे उपस्थित राहायचं.
आपला नाक्यावरती बिरसा मुंडा पण अ, नाका आपण स्थापन क- केलेला आहे, ते जेणेकरून दहा ते बाराच व्यक्ती फक्त असतात मोजके. हा दहा ते स्टार्ट असं हा हा ठराव झालेला आहे.
सुरुवात अशीच होते. त्याचा बाकायदा ठराव झालेला आहे, तो त्याला बिरसा मुंडा चौक अं, हे केलेला आहे, नामकरण झालंय त्याचं.
पण काही गोष्टी आता येणारा पंधरा तारीख आपला बिरसा मुंडा जयंती आहे, ज्यांना जे कोणी घरी असतील त्यांनी प्लीज तिथे या.
चांगला बोर्ड लावून हे करायला.
माझी माझा हात जोडून तुम्हाला विनंती आहे का आपला बिरसा मुंडा नाका आहे तिथे तुम्ही सर्वांनी जमा. बिरसा मुंडा काय आहे अजूनपर्यंत तो आपल्या कुणाला माहिती नाहीये, तर मी थोड्या थोड्या दिवसाने आपल्या गावात आपली कमिटी किंवा सर ह्यांना बोलून तुम्हाला दोन गोष्टी म्हणजे सर सांगतील सांगतील त्याच्यानंतर त्याच्यानंतरच आपल्या भावना वाढतील. यासाठी एक दिवस दिनू किंवा अध्यक्ष महोदय यांना सांगून आपण एक दिवस ठेवून प्रत्येक जण त्या मीटिंगला अटेंड राहावं. वेळ बघून कसं काय टायमिंग त्या दिवशी तुम्ही हजर राहावं. बस एवढंच बस बोलतो. जोहार.